हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या गावातील बचत गट आहे. तर तसेच बरेच गावात बचत गट असतात. तर त्यांचा एक ग्रामसंघ असतो आणि त्या ग्रामसंघांचा एक प्रभाग संघ असतो. तर त्या प्रभाग संघाची आज वार्षिक सर्वसाधारण सभा आम्ही आयोजित केली आहे. तर आमच्याच गावात चिंध्रणमध्येच आयोजन केलेलं आहे आम्ही. तर चला तुम्हाला दाखवते, तर त्यासाठी माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. या, स्वागत आहे आपलं.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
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 पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन यास स्मरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसाची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच
प्रार्थना हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसाची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
खातरी तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच.
अ, एकदम असं वाटतंय की आपण देवघरात एक प्रकारे बसलेलो आहोत, आपण घरीच आहोत. आणि आता आपल्या आपण म्हणजे ज्यांच्यामुळं आपण इथं जमा झालो किंवा ज्यांच्यामुळं सुरुवात झाली आपल्या अभियानाच्या, अशा अभियानाचे आपले सर अनंत उघडे सर, आपले सी सी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्यांच्यामुळं आपण इथं आहोत, एकत्र आहोत आणि आपल्याला जे मार्गदर्शन आहे ते त्यांच्यामुळे होत आहे. तसेच आपल्या म्हणजे ज्या गावाने आपल्यासाठी आजची व्यवस्था केलेली आहे असे चिंध्रण गावचे म्हणजे सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, सदस्य आणि तर आता आपण यांचं सर्वांचं स्वागत करूया. तर मी अनंत सरांना विनंती करते का त्यांनी सरपंच सरांचं स्वागत करावं.
मी पंचायत समितीला काम करत असताना ताईंनी वेळच्या वेळी, जरी मी पंचायत समितीला काम करत असले तरी पंचायत समितीचा वॉर्ड आणि जिल्हा परिषदेचा वॉर्ड कामं सांभाळत असताना ताईंनी प्रत्येक वेळी प्रत्येक मिटिंगला आमच्यासोबत कोऑर्डिनेशन केलं. प्रत्येक मिटिंगला ताई विचारत होत्या गावात काय चाललंय, गावातील बचत गटांना जास्तीत जास्त याच्यात इन्व्हॉल्व कसं करता येईल. वृषाली ताईंचं प्रत्येक वेळी फॉलोअप असायचं, त्यामुळे ताई मनापासून तुमचा धन्यवाद.
जर तुम्हाला कोणाला व्यवसाय करायचा असेल तर आम्ही कंपनी आत्ताच आमच्या इथे सहा महिने झाले ट्रेनिंग चालू केलेली आहे शिवम क्लासची आणि आर एफची. ना ज्या महिलांना कोणाला जर व्यवसाय करायचा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. त्या आताच व्यवसाय सुरू केलेला आहे. कापडी पिशव्या कशा बनवायच्या आणि म्हणजे डिझाईन कशी येईल त्याच्यावर कापडी पिशव्यांवर ते पण तुम्हाला सगळं मार्गदर्शन देणार आहे सर. तुम्ही ज्या कोणाला महिलांना कोणाला व्यवसाय करायचा असेल तर बिनधास्त या. आणि ज्यांना कोणाला घरकामासाठी स्वतःचा व्यवसाय करायचा असेल भाकरीचा आणि चक्की कोणाला पाहिजे असेल तर जर आपली एक लाख रुपये निधी असेल तर पस्तीस हजार रुपये माफ आहे, सबसिडी आहे. आताच त्या कॉलनीत दिल्या आम्ही दहा मशीन दिल्या. ज्याला कोणाला पाहिजे असेल तर मला फोन करून सांगा. एवढं बोलून मी.
उशीर आले म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या गावचे सरपंच एकनाथ पाटील यांचं मी आभार मानते. त्याचबरोबर उपसरपंच सुजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य मनोज कुंभारकर आणि आत्माराम पाटील, त्याचबरोबर माजी सरपंच कमला केशेकर आणि नक्कीच आपल्या सर्वांचे एवढे फॉलोअप घेणारे आणि आत्तापर्यंत सर तुम्ही बोलला असाल पण आत्तापर्यंत असं काम बचत गटांच्या मार्फत झालेलं नाही. मला दम लागतंय तरी चला बोलायला पाहिजे दोन शब्द.
की अनंत सर तुम्ही आलापासून की काम कामांचा जो तडाखा चालू आहे, सरपंच साहेब तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे की नुसतं चिंद्रणमध्येच नाही मी बघितलं तर मी मोरब्याच्या ग्रामसंघावरती पण अटॅच आहे आणि वावंजावरती पण अटॅच आहे. तर मी बघत असते की जेव्हापासनं तुम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह झाला आहात, मी सभापती असल्यापासून आतापर्यंत तरी मी बघते एवढे चेंजेस झाले बचत गटात आणि चिंद्रममध्ये तर एवढी वाढ झाली आणि चेंज झाली. खरंच मी तुमच्या ठिकाणी अभिनंदन करते. आणि जो काही फॉलोअप असेल, ज्या कोणत्या योजना असतील, मला नक्कीच माहिती आहे की चिंद्रणच्या चांगल्याच पद्धतीने असेल, पण बाकी गावाच्या महिला या एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त पदाधिकारी आहेत, तर ह्यांच्या मागे असणाऱ्या प्रत्येकीच्या मागे कमीत कमी शंभर महिला तरी आहेतच. कारण यांच्या गावात जेव्हा जातो, मीटिंग लावतो, तेव्हा आपण महिलांची उपस्थिती बघतो, त्यांचं फॉलोअप बघतो. त्यामुळे मी जास्त काय घेणार नाही. तुमच्या मेहनतीला या ठिकाणी मी सलाम करते, कारण तुम्ही काम नाही करणार तर या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी काही करू शकणार नाहीयेत. त्यामुळे मी तुमचं मनापासून या ठिकाणी कौतुक करते आणि अभिनंदन करते. Thank you.
नीताताई करते.
बोला आता.
स्वागत. स्वागत.
तर चला, इथे आम्ही आता घरी आलो आहे आणि आमची ही सभा अशा प्रकारे संपन्न झालेली आहे आणि खूप छान पद्धतीने सभा ही आमची पूर्ण झालेली आहे आणि आमच्या ग्रामपंचायतीने सुद्धा खूप छान पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तर त्यांचे सुद्धा मी मनापासून धन्यवाद करेन. ग्रामसेविका मॅडम असू देत आणि ग्रामसेवा ग्रामपंचायत कमिटी, त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला खूप छान पद्धतीने सहकार्य केले. खरंच खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि आजचा ब्लॉग मी येथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.